नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात 2 ते 3 दिवस पावसाचा इशारा, तर या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मागील काही दिवसापासून पावसाचा जोर वाढल्याचे चित्र बघायला मिळाले. कालही सर्वदूर पाऊस होता. पावसाने मुंबई, पुणे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, अकोला, वाशिम, यवतमाळ या परिसरात हजेरी लावली. पाऊस मराठवाड्यातील काही भागांमध्ये म्हणावा तसा अजूनही झाला नसल्याने शेतकरी राजा चिंतेत आहे. भारतीय हवामान विभागाने काल अनेक भागामध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट दिला होता. काही भागांमध्ये आज देखील हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, विदर्भामध्ये आज पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अनेक शहरामधील रस्त्यावर काल झालेल्या पावसामुळे पाणी साचले. रविवारी सकाळीच पावसाचा जोर वाढल्याचे बघायला मिळाले आणि साधारणपणे कमी जास्त करत 24 तास पाऊस अनेक भागामध्ये दाखल होता. भारतीय हवामान खात्याकडून कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा इशारा देण्यात आला. पुणे विभागातील घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जोरदार पाऊस कोकणातील काही भागामध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाऊस मुंबई आणि पुण्यातही हजेरी लावण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचा अलर्ट जारी करण्यात नाही आला. पुढील 2 दिवसात हवामानात फारसा बदल होणार नसल्याचे, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. घाट विभागात मात्र पावसाचा जोर कायम राहणार असल्याने आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पावसाने काही ठिकाणी पाठ फिरवल्याने शेतकरी चिंतेत आहेत. दरवर्षीपेक्षा यावर्षी राज्यात मान्सून लवकर दाखल झाला. वातावरणात सध्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने पाऊस सुरू आहे. फक्त राज्यच नाही तर देशातील अनेक भागामध्ये दमदार पाऊस सुरू असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. राज्यात यंदा पाऊस चांगला राहण्याची शक्यता देखील आहे. ताम्हिणी घाट परिसरात 280 मिमी पावसाची नोंद झाली. सलग तिसऱ्या दिवशी पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. गेल्या 24 तासात ताम्हिणी घाट परिसरात सर्वाधिक 280 मिमी पावसाची नोंद झाली आहे, तर दावडी येथे 223 मिमी पाऊस या पावसाची नोंद झाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.